दाखवतो तुम्हाला आम्ही कशी Rangoli काढतोय ते. एवढे
अंडा पाच वाजेपर्यंत.
रांगोळीसाठी फुलं तोडतायत. काय का म्हणजे आमच्या फॅमिली मेंबरच आहेत सर्व.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे.
पोपटाच्या पिंजऱ्यामध्ये पोपट कन्या खाईते, पोपट कन्या खाईते. पोपटाच्या पिंजऱ्यामध्ये पोपट कन्या खाईते, पोपट कन्या खाईते. पोपटाच्या पिंजऱ्यामध्ये पोपट कन्या खाईते, पोपट कन्या खाईते. दिलीप बसले हॉटेलमध्ये दीप्ती भजे खाईते, दीप्ती भजे खाईते. दिलीप बसले हॉटेलामध्ये दीप्ती भजे खाईते, दीप्ती भजे खाईते. दिलीप बसले हॉटेलमध्ये दीप्ती भजे खाईते, दीप्ती भजे खाईते. दिलीप बसले हॉटेलामध्ये दीप्ती भजे खाईते, दीप्ती भजे खाईते.
आम्ही आता मंदिरामध्ये येतोय, प्रवेश करतोय. मंदिराच्या गेटवरती आहोत. आतमध्ये जातोय मंदिरामध्ये Holi पेटवायला. सर्व
नाही, त्याच्यामुळे थोडी म्हणजे पहिल्यापासून चार वर्ष मी आधी केक पण होती.
अगं टाइम आहे.
मस्त लाइटिंग केली आहे असे.
मनसतायत देवांना,
तिकडे का झाडामध्ये
चारी बाजूने असे मनसतात देवांना Holi पेटवायच्या अगोदर.
बघ असं तांदूळ आहे, तांदूळ
प्रति घोडचं काढते.
दिसत पण नाही.
माती जड आहे ना.
कधी बघते झाली बघते आणि एकच उरवायचा आहे. मग टाकायला
दोन टायमात आणला.
इकडून खूप लांब.
आमच्या मंदिरातील देऊ ही पालखी आहे. आता हिला आता सजवणार उद्या सकाळी आणि मग घरोघरी येणार गावी. ह्या ज्या चांदीच्या मूर्त्या आहेत ते उद्या पालखीत ठेवल्या जातील आणि मग त्याच्या पूर्ण सर्वांच्या घरोघरी पालखी घेऊन जाणार. आतमध्ये देवीचा जय असो. सुंदर असं डेकोरेशन केलंय, मस्त, खूप आता सुंदर वाटतंय देवारा पूर्ण. आणि मंदिराला पण खूप चांगलं डेकोरेशन केलंय. सर्व ठिकाणी लाइटिंग केली आहे. आता आम्ही इथे Rangoli काढायची आहे म्हणून इथे जमा झाले सर्व बायका.
नाचायचा
आणि आता प्रत्येकजण Rangoli घेईल आणि प्रत्येकाच्या दाराजवळ काढत काढत जाईल. आता आमच्या लोकांची ड्युटी वरच्या वेळेला आहे. दाखवतो तुम्हाला आम्ही कशी Rangoli काढतोय ते. एवढे हो, पाच वाजेपर्यंत काढूया Rangoli ना जाय का?
अंडा पाच वाजेपर्यंत करा. गेले साली तीन वाजेपर्यंत आली.
पाच वाजता काढायची होती गाणी बोलली ती माझ्याकडे हाय
ही कुठं होती? जई होती आपल्या.
हा बघ आयता.
व्हिडिओ,
हा
हा पण हिला वाटत नव्हती वाटत.
माझ्याकडे जया का माझ्याकडे व्हिडिओ आहे ने.
हा मग
हा हा
मग मग मी ठेवलाय पुरावा.
हा बरं होता आणि मग नाही हिने बोलली जया का Rangoli नाही, मग Rangoli इथं नाही, मग तुझं आणून दे डबा तिला सांगू नको ना
हो हो मग
हो.
पांढरा डबा नाही.
बघितलं
सगळं पड.
हा मग आणि मला म्हणतो जाय जया का डबा नाही ग, वाशीचा
बघितलंच ना कसा झाला आपला, एवढी एवढीशी कशी वापरली
हे बघा एवढ्या सर्व बायका जमा झाल्या आहेत, अजून बाकी आहेत यायच्या.
आहे.
या सर्व आमच्या फलटण वरचळीच्या मुली. हे पोरींनो इकडे बघा,
गावकी छोकरी.
सर्व आता रांगोळ्या काढणार आहेत.
वय जोनी आले पहिले कुठं आहे अर्धे
आणि ही आमची चावडी.
नांगोर कुठं जात रविवारी?
काटकोन कुठल्या दुकानातला आहे? वर्तुल वर्तुल.
बघ हॅलो हॅलो जा.
पोचला.
बैल गेला तिकडे, त्या बाजूला गेला.
हं?
पाणी आहे आम्हाला आणलं
तिथं आणलं ना तुमचं.
चालन दे चालन चालायची नाही.
आमच्या इथे होती बघ.
मग चहाची चालणी
हो खुली.
वासना जाता कोणी त्यांचा मोठे झाला वासना
टाकले
सुनीता कोणी सुनीता कोणी
अहो चाळण नाही चाळण.
कुठे दिसून येतात
थांब थांब थांब.
एक चालली हो, काय करतील मंदिराची नको Rangoli जरा तरी होय
रंग कलर भरतायत आता रांगोळीमध्ये. अशी डिझाईन काढली आहे.
म्हणजे दिसत माती झाकय नाही ते म्हणून माती झाकत नाही.
त्याच्यात सांगू ना, मध्ये मध्ये बोल. त्याला नाही पावलं काढायची आहेत पावलं. हे धनू तू पावलं काढणारच ना? ते पावलं काढणारच ना? देवी.
डॉली, मनीषा की दर्शक की रांगोळी काढतायत फुलांची. आणि इथे फुलं तोडायचं काम करतायत त्या बायका. रांगोळीसाठी फुलं तोडतायत. जया का इकडे?
ए थांब बस.
<laughs>
चेहऱ्यावर काय बरं मला दाखवू दे.
ए तिथे ऑरेंज मारा तो पट्टा.
अबो इथे एक पट्टा मारला तर.
झोपणार कुठे म्हणजे जागा काही भरपूर आहे. दोन आहे इकडे तिकडं.
ह्या लाईनशीर उभ्या आहेत सर्व रांगोळी काढणाऱ्या बायका. बायका म्हणजे आमच्या फॅमिली मेंबरच आहेत सर्व.
आम्ही सकाळ Rangoli काढणार आहोत. Holi म्हणजे काय ते किती वाजलं किती?
काय काकी काढणार आहे Rangoli आपल्या ह्याच्याने, रांगोळीने रांगोळी काढते. चायची गाळणी घेऊन आली आहे.
चला.
इथून सुरुवात केली आहे रांगोळी काढायला. मी इथून काढली आहे रांगोळी. इथे पण बायका बसल्या आहेत.
मला वाटलं का असं कोण बघताय?
हे किती वाजले?
आमचं पण काय
ए
आम्ही ताट बसतो.
मग ये
दीपाली इथे या. दीपाली इथे फोटो काढून या. आम्ही टीव्हीला दिसू बघू ना, तुझं चॅनल चॅनलचं नाव सांगून ठेव.
गावातली आणि आपली दाराशी दुकानी करायची.
काय रांगोळी काढायला नव्या बायका इकडे बसल्या आहेत. हा,
अशी बोल काय नाही काहीतरी.
आणि इथे आत्ताच आमची रांगोळी काढते. हा, जया का चाय बनवणार आहे आता.
बटर भिजवणार आहे का काय ते काय ठाऊ.
हे आमची डॉली. बटर पण खायचेत काय?
जयाकाच देणार आहे.
बिचारे मेहनती पोरी आहेत.
आता कुठे आहे ग?
मोठी मोठी बरी वाटते ग बाई. हा एकच जा.
मी बघ कशी काढली आहे, मला काय माहिती तिकडे गिरबटा माझ्यावर. मस्त अशी रांगोळी काढली आहे पोरींनी. मंदिरापर्यंत बघूया आपण रांगोळी. हे बघा, वाव भारी. मंदिरात जाण्यासाठी इथून एंट्री आणि इथून काकीला फुलं पण मिळाली. कुठून काकी कुठे मिळाली?
मी तिथून आणली, त्या कोणाची आपलीच आहे मंदिराची आणली, जरा वेगळी वाटते ना काहीतरी.
असं भारी असं फुलांची रांगोळी काढली आहे. हा पट्टा इथून म्हणजे सकाळी इथून पालखी बाहेर जाणार गावामध्ये, सकाळी सजवणार पालखीला आता. आणि हे इथपर्यंत रांगोळी काढली आहे पूर्ण, सुंदर अशी रांगोळी काढली आहे आणि अख्ख्या पूर्ण मंदिराला लायटिंग पण केली आहे. आणि आता पूर्ण अख्ख्या गावामध्ये जाणार आहेत.
तिथे ह्याच्यावर कट्ट्यावर वगैरे नाही तिकडे.
आणि आता गावामध्ये जाणार आहेत रांगोळी काढायला प्रत्येकाच्या दरवाजाजवळ आणि पूर्ण अख्ख्या गावामध्ये रांगोळी काढतात. तर बघा तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कंटिन्यू पूर्ण बघत राहा व्हिडिओ.
होय, हा माझा लुगडा इकडे कोणी आणला?
मोंदन टाकून इकडं सविता पण आहे हा बघ फरक आहे.
हा? कशाला हवा कशाला हवा गेली
बस घे तू चुन्याला होईल.
आहेत ती वापरतात इथे.
आता इथे डार्क कर ना.
नाही करताय.
रात्रीचे तीन वाजलेत आणि अजून यांचा रांगोळीचा कार्यक्रम चालू आहे.
तिला ट्रॉलीला द्या जरा जाई जाई.
अजून पूर्ण नाही झाले रांगोळी. बघा अशी हे गावातून काढतायत रांगोळी पूर्ण.
काय ती हरवायला मी काढली.
चुन्याची रांगोळी आहे.
झाला मावशी, चल उचल ती.
हम्म?
ए जया, ओय काय नाव तिचं जरा इथं.
नाही थांबती. हा.
अजून तिकडे बाकी आहे, घराच्या तिकडे काढायची.
आता इथे एक मोठा एकदम.
आणि तुम्हाला जरी आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि अजून आमचा कार्यक्रम चालूच आहे रांगोळीचा, पूर्ण झाल्याच्या नंतर मग झोपू आम्ही. पण आता मी व्हिडिओ थांबवते कारण रांगोळी काढायची आहे मला. चला बाय.